राजेश टोपेंचं सगळंच वागणं हे संशयास्पद आहे. 14 ते 19मध्ये राजेश टोपेंचं वागणं बघा. उद्धव ठाकरेंच्या मंत्रिमंडळामध्ये राजेश टोपे त्या ठिकाणी मंत्री होते आणि त्यावेळेलाही मनोज जरांगे पाटील त्यावेळेला आंदोलन करत होते. त्या आंदोलनाला कशा पद्धतीनं कमी करण्याचं, पाडण्याचं काम राजेश टोपेने केलं हे सगळ्या जालन्याच्या जिल्ह्यातील लोकांना माहीत आहे. त्याचबरोबर एकनाथ शिंदे ज्यावेळेला राज्याचे मुख्यमंत्री झाले त्यानंतर तर ते जरांगे पाटलांच्या पाक शेजारी जाऊन बसायचे राजेश टोपे. म्हणजे राजेश टोपे जर स्वतःला मराठा म्हणून समजतात तर त्यांची नैतिक काही जबाबदारी नव्हती का? उद्धव ठाकरेंच्या कालखंडामध्येही मुख्यमंत्री असताना जरांगे पाटलांनी आंदोलन केलं, मग त्या आंदोलन करता आला त्यावेळेला ताकद का दिली नाही? त्याच्यामुळे मला असं वाटतं की या सगळ्या प्रक्रियेमध्ये राजेश टोपेंना कुठेतरी व्यवस्थितपणे चौकशी करून या आंदोलनाची भडकाभडकी करण्यामध्ये त्यांचा मोठ्या प्रमाणामध्ये हात आहे असं मला पूर्णपणे वाटतं.